मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील लाभार्थी महिलांसाठी आणखी एक योजना जाहीर झाली असून नवीन योजनेनुसार लाभार्थी महिलांना वर्षातून 3 गॅस सिलेंडर मोफत मिळणार आहे. पैसे घेऊन गॅस खरेदी केल्यानंतरनं लाभार्थी महिलांच्या खात्यात अनुदान स्वरूपात गॅस सिलेंडरचे पैसे DBT होणार आहे. सध्या जिल्ह्यात 1,34,000 महिलांना या योजनेचा लाभ मिळाला आहे. या योजनेचा लाभ मिळवण्यासाठी संबंधित गॅस एजन्सीकडे जाऊन eKYC करून घ्यावे. या योजनेसंदर्भात अधिक माहिती जिल्हा पुरवठा अधिकारी संतोष सरडे यांनी लोकल 18शी बोलताना दिली आहे.
महाराष्ट्र शासनाने मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना सर्व राज्यभर सुरू केलेली आहे, हे आपणा सर्वांना माहीतच आहे. सदर योजनेअंतर्गत आपण दर वर्षाला महिलांच्या नावे असलेल्या रेशन कार्डवरती मोफत 3 गॅस सिलेंडर रिफिल करून देण्याचं शासनाने धोरण ठरवलेलं आहे. याच्यामध्ये एका कुटुंबात फक्त एकच पात्र लाभार्थी ठरणार आहे. प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेचे लाभार्थी हे सदर योजनेमध्ये पात्र ठरणार आहेत. तसेच मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे महिला लाभार्थी सुद्धाही या योजनेसाठी पात्र ठरणार आहेत. सोलापूर जिल्ह्यामध्ये प्रधानमंत्री उज्ज्वला गॅस योजनेअंतर्गत 1,69,034 हे पात्र लाभार्थी महिला या योजनेसाठी पात्र ठरलेले आहेत. पैकी कालपर्यंत सोलापूर जिल्ह्यामध्ये आपण 1,34,386 गॅस सिलेंडर डिस्ट्रीब्यूट ह्या मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत केलेले आहेत. ह्या योजनेमध्ये प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेमध्ये 300 रुपये हे केंद्र सरकार याचं अनुदान देत आहे आणि जर आपण सिलेंडरची किंमत जर 830 रुपये गृहीत धरली तर 530 रुपये हे राज्य सरकारचं अनुदान त्या लाभार्थ्याला उपलब्ध होणार आहे. तसेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत या योजनेसाठी 830 रुपये हे राज्य सरकारचं अनुदान प्राप्त होणार आहे. याच्यामध्ये वार्षिक 3 सिलेंडर हे रिफिल मोफत आपण देणार आहोत. माझी सर्व सोलापूर जिल्ह्यातील महिला लाभार्थ्यांना विनंती आहे की कृपया ह्या योजनेचा लाभ आपणास अखंडपणे चालू राहण्यासाठी आपण तातडीने eKYC प्रक्रिया आपण पूर्ण करून घ्यावी. आपल्या नजीकच्या गॅस एजन्सीमध्ये आपण eKYCसाठी जायचं आहे आणि त्यासाठी तिथे निःशुल्क आपली eKYC करून दिली जाणार आहे. माझी सर्व लाभार्थ्यांना विनंती आहे की आपण eKYC तातडीने करून घ्यावी. आज सोलापूर जिल्ह्यामध्ये फक्त 60%च eKYC पूर्ण झाली आहे. अद्याप 40% eKYCचं काम प्रलंबित आहे. त्यामुळं सर्व लाभार्थ्यांनी eKYC तातडीने करावी. जर eKYCसाठी कुठे पैशाची मागणी होत असेल तर कृपया आमच्या कार्यालयाशी संपर्क साधावा. eKYC प्रक्रिया ही संबंधित गॅस एजन्सीमध्ये मोफत केली जाणार आहे. त्या संदर्भात आम्ही सर्व गॅस एजन्सीधारकांना जिल्हा प्रशासनाच्या वतीने सूचना दिलेल्या आहेत. ही eKYC प्रक्रिया तातडीने पूर्ण करून प्रशासनास आपण सहकार्य करावे अशी मी विनंती करतो. धन्यवाद.
PM Ujjwala योजनेतील प्रत्येक गॅस सिलेंडरमागे 300 रुपयाचे अनुदान मिळते. राज्य शासनाने जाहीर केलेल्या नवीन योजनेनुसार राज्य सरकारकडून प्रत्येक सिलेंडरमागे 530 रुपये अनुदान मिळणार आहे. सध्या सोलापुरात 810 रुपये गॅस सिलेंडरचे दर आहे. अद्याप 60% लाभार्थी महिलांनी KYC केलेली नाही. ज्या महिलांनी KYC केलेली नाही अशा महिलांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. PM Ujjwala योजनेचे एकूण 1,69,034 लाभार्थी आहे. यापैकी 1,34,386 जणांना नवीन योजनेचा लाभ मिळणार आहे. या व्यतिरिक्त मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील लाभार्थ्यांनाही नवीन योजनेचा लाभ मिळणार आहे. अशांची संख्या 6 लाखावर आहे. हे KYC संपूर्णपणे मोफत असून कोणीही KYC करिता पैशाची मागणी करत असाल तर जिल्हा पुरवठा अधिकारी कार्यालयाशी संपर्क साधण्याचे आवाहन जिल्हा पुरवठा अधिकारी संतोष सरडे यांनी केले आहे. Irfan Patel, News 18 Local, Solapur.